काय आज तहसील कार्यालयामध्ये तुम्ही मीटिंग घेतली, कशा संदर्भात होती?
आजची बैठक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भामध्ये या शासनाच्या महायुतीच्या एक महत्त्वाकांक्षी योजनेची अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री, आदरणीय कलेक्टर साहेब यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी लोहा तहसीलला बैठक आम्ही आयोजित केली आहे. माझ्यासोबत सदस्य म्हणून गंगाप्रसाद यन्नावार, माझ्यासोबत सदस्य म्हणून ॲडव्होकेट मारुती पंढरेभाऊ आणि उपस्थित आमचे तालुक्याचे अध्यक्ष, तहसीलदार, CDPO, BDO, नगरपालिकेचे CO दत्तावालेजी, किरण चाचा वट्टमवार असे आदींच्या उपस्थितीमध्ये आजची ही बैठक पार पडली आहे. खऱ्या अर्थाने ही महायुतीच्या वतीने महिलांना एक भाऊबीज आहे, कारण 17 तारखेला या योजनेचा लाभ 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी, मुख्यमंत्रीजी आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमामधून राबवल्या जाते आणि शेवटच्या तळागाळापर्यंतच्या महिलांना याचा लाभ मिळावा या अनुषंगाने ही आढावा बैठक होती आणि बहुतांशी महिलांनी यामध्ये फॉर्म भरलेले आहेत. जवळपास 50,000चा डेटा आज या ठिकाणी आमच्यापर्यंत आलेला आहे. पण ही बैठक त्रुटीमध्ये काही जर त्यांचे फॉर्म असतील तर त्या संदर्भामध्ये त्यांना कशा पद्धतीने सहाय्य करता येईल आणि अशा अनेक विषयावरती ही बैठक ठेवलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये निश्चितच सगळ्यात जास्त कंधार लोहा भागातील महिलांना ह्याचा लाभ मिळेल या अनुषंगाने आजची बैठक आम्ही ठेवलेली आहे आणि राखी पौर्णिमेच्या अगोदर महिलांना भाऊबीज मिळणार आहे आणि ती जास्तीत जास्त प्रमाणात मिळावं यासाठी ही बैठक आहे.
या समितीवर तुमची निवड झाली, म्हणजे सर्वसामान्यांसाठी काय लाभ भेटेल तुमच्याकडून, तुम्ही काय करणार?
ही योजना सर्वसामान्यांसाठीच आहे, कारण महिलांना आर्थिक सक्षम बनवणं,
जे तांत्रिक अडचणी आहेत ते काय तुम्ही सोडवण्याचा तुमच्याकडे काही अधिकार आहे का?
त्या सोडवण्याच्या अनुषंगानेच आत्ता आम्ही बैठक घेतलेली आहे. ज्या ज्या काही त्रुटी वाटल्या मी आत्ता स्वतः कलेक्टर साहेबांशी सुद्धा बोललेली आहे, कारण हे जे लॉग इन आहे ते डायरेक्ट स्टेट लेवलला लॉग इन होतं आहे, त्यामुळे त्रुटीत कुठले फॉर्म आहेत हे आम्हाला आत्ता नावानिशी कळत नाही आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे, ते या अनुषंगाने आम्हाला त्याची यादी देतील. पण कुठलीही महिला ही त्रुटीमध्ये राहणार नाही किंवा या योजने वाचून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
बरेचसे जणांचं जे डेट ऑफ बर्थ आहे, म्हणजे चुका आहे, म्हणजे त्यांनी दुसऱ्या कारणास्तव कमी जास्त केलेली आहे तारीख, त्यांसाठी तुम्ही काही विशेष असं आधारमध्ये केंद्र सेतू उभारणार आहात का?
आधार कार्डमध्ये ज्यांचं वय 21 ते 65 आहे अशा माझ्या सगळ्या भगिनींना याचा लाभ मिळणार आहे.
नाही, ज्यांचे 65 वरी आहे, समजा चुकून झाले असेल दुसऱ्या कोणत्या कारणास्तव,
ज्यांचं 65च्या वर आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारची महायुतीची वयोश्री योजना आहे. त्यामुळं ह्या 65 वयामध्ये ज्या 21 ते 65 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि 65च्या वर वयोश्री योजना, त्यांना 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे.
या विविध योजना आहेत त्यासाठी डॉक्युमेंट स्ट्रॉंग पाहिजे. एकमेव आधार आहे. आधार सेतू केंद्रावर जे सेतू केंद्र आहे, आधार चालक आहे, पैसे जास्त घेतात. आपण आता पाहिलं, आता समिती आता तुमची गठीत झाली आणि तारीख संपत आलेली आहे, त्यामुळे महिलांना खूप म्हणजे कष्ट करावं लागलं कागदपत्रे जमा करण्यासाठी. ते सेतू केंद्र आहेत, आधार केंद्र, त्यांच्यावर तुमचं काही नियंत्रण राहणार आहे?
एकतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपल्याला एकही रुपये कुणाला देण्याची आवश्यकता नाही आहे. तशा महायुती सरकारच्या सूचना सेतू केंद्राला आहेत. गावामध्ये सुद्धा ग्रामसेवक असतील, अंगणवाडी सेविका असतील, ह्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्या ठिकाणी महिलांचे फॉर्म भरून घेत आहेत. त्यामुळे माझी आपल्या माध्यमामधून सगळ्यांना विनंती असणार आहे की एकही रुपये हा फॉर्म भरण्यासाठी आपण कुणालाही देऊ नये.